बोलू भाऊने चावी कुठे ठेवली काय माहिती बाई, चावी पण नाहीये. बसते बाई मी इथंच आता, भाऊची वाट बघावं लागत ना आता. कधी येतोय काय माहिती रानातून भाऊ.
अयो काय निशाबाई, आलोय.
आले का तुम्ही? बोला काय म्हणता?
झोपलो होतो, स्वप्न परत पडायला लागलं, पण कॅन्सल केलं स्वप्न.
हा
मला आपण डायरेक्ट भेटू आता.
डायरेक्ट.
हम्म ते ते गेलं का ते ना?
बरं बोला मग, काय काम आहे पटापटा बोला. ते बेन ते बेन कुठे जाणार आहे?
हा अहो लय चायटू तो, तुम्ही नादाला लागू नका त्याच्यावाल्या. लय रंगीला येतो हा, लय रंगीला येतो.
मग कोणाच्या नादाला लागायचं? बर
हा ते आतापर्यंत का अशा दहा बारा दहा बारा दहा बारा जणींना फसलेलं आहे त्यांनी.
हे नको सांगू, मला माहिती आहे. ए गप, नको सांगू. काय तर तुला काय बोलतोय तू
बाया काय यायला का नाही हातो.
त्याच्याबद्दल मला सांगतो का? मला माहिती, मी आज नाही ओळखत, पाच वर्ष झालं त्याला ओळखते. सांगतोय मला त्याच्याबद्दल. उठ बरं, जा बरं तू.
मी कधीच खोटं बोलत नाही बरं का निशाबाई.
हे स्वप्न ना तू बघायचं सोडून दे. हे स्वप्न ना असं ये पडत असते रे. हा त्याच्याबद्दल मला काही सांगू नको, मला माहिती तो कसा आहे तो. हे बघ, एखाद्या गोष्टीत जास्त विचार केला ना तर तेच तेच स्वप्नात येत असतं. तू जास्त माझा विचार करतोय ते सोडून दे, म्हणून मी तुझ्या स्वप्नात येते.
बरोबर आहे.
हा ते सोडून द्या, ते कधीच आपलं सक्सेस होणार नाही.
नाही पहा ना बाई तेवढा प्रयत्न करून.
हा नाही नाही, तुला सांगितलं काय तर नाही म्हणून. कुठं मी कुठं? हा कळतं का तुला काहीतरी?
अहो निशा बाई, आपल्याकडे भरपूर शेती, वीस एकर शेती आहे आपल्याला.
बोला. हा बोला. अरे दोन एकर शेती, गप नको सांगू,
दोन एकर तुम्हाला कसं कमाई झालंय?
मला सगळं माहिती आहे तुला काय आहे काय नाहीये, किती शेती आणि काय आहे.
पण बँक बॅलन्स लय आपल्याकडं.
राहू दे ना मग, तसंच राहू दे बँकेत, मला नको सांगू.
कारण पण लग्न
काय करायचं ना मला साच्या सोबत.
लग्न करता साच्या सोबत बाबू मग जाऊ का?
हा जा.
तूने दिल मेरा तोड़ा, सही गाना छोड़ा, सनम बेवफा सनम बेवफा सनम बेवफा सनम बेवफा, मेरे हाल पर रो रही है खुदाई, रो रही है खुदाई, तेरी मेरी जुदाई.
झालं खुदाई? खुदाई झालं, जुदाई पण झालं.
झालं ना? हो सगळं झालं आमचं.
जुदाईचं मग दुःख पाणी काही आहे का नाही जुदाईचं?
काय दुःख जुदाईचं दुःख पाणी.
हा
तुला चहा पाहिजे मी तुला नंतर. हो
तुमचा चहा तुमच्या जवळच ठेवा. होय का तिथे? आता ते साच्या दिला सोडून याच्या नादी लागली का?
अगं कसले ह्याच्या नादी लागले, त्याच्या स्वप्नात जाते मी.
ह्याच्या स्वप्नात जाती,
हसायला येऊ राहिलंय मलाच,
स्वप्नात येते तुमच्या.
हा अप्सरा आली, इंद्रधनुष आली अप्सरा.
ते सांगतोय मला.
स्वप्नात येते
हा दररोज.
रोज?
हा
ऐकलं का? तेच मला सांगायला येतोय. हा ते दिसतोय मला पण.
काय तसं काय कानात मळ झाला
नाही मी असं नाही, ते डोकं दुखत होतं माझं, त्याच्यामुळे तिला सांगत होते दुखत आहे.
काय? मला समजतंय, मी एवढा डोक्यावर नाही पडलो अजून. असं असं करते हो. हा
समजलं ना? मग ते राहू द्या, समजून द्या.
हा
तुझ्या माग लईच लाईन लागली का?
आता मी तरी काय करू बाई, ह्याला समजतच नाही काही. हा
आणि ते सच्या बिच्याचे त्याच्या पण नादी लागू नको आणि याच्या नको लागू.
ए तुला सांगते हा, साच्याबद्दल मला बोलायचं नाही, तुला आधीच सांगते, नाही बोलायचं.
सच्याबद्दल बोलायचं नाही म्हणजे ते काय लय बाहेर लागून गेला काय? हत्तीचे कानातून आले मेवणी बाई
अय मेवणी बाई, कमून माझं एवढं नाव घेती? अरे मग बायको सोडून तू जास्त नाव घेऊ राहिली बरं. तो काय भानगड आहे?
नाव नाही घेत.
आला काही
हा ओट ओट, जागा माझी ती, ओट ओट.
येणारच तो.
नेट नेट, माग बघू नको, नेट.
तुम्ही निघायचं काय घेता?
काय
निघायचं काय घेता?
शांत बस, बारीक आहे तू.
बारीक आहे म्हणजे
त्या भावा बिवाला आहे ना मी अजिबात भेट नाही.
मी आहे ना दादाला नाव सांगन बर का.
मी ठरलं आता,
थांब ना तू पाच मिनिटं थांब ना ग, बोलू दे ना त्याला काय बोलतोय तो. तू कशाला मध्ये पडते ग?
त्या जीव बारीक आहे ना तेवढंच बोल ना, जास्त काय बोल फडफड करते.
ए बोल, काय म्हणतो तू?
मी तुझ्या भावाला कोणालाच घाबरत नाही. हिला तर जाऊ दे, लग्न करायचं ठरलं मग ठरलं.
करू ना मग आपण.
तो परत येऊ दे आणि कधी येऊ दे, मी खंबीर आहे त्याला. तू तयार आहे ना?
चालतंय चालतंय, हा चालतंय.
हा लग्न वाजून टाकू आपण दोन तीन दिवसात, समजलं ना? तू तयार आहे ना?
समज आहे ना.
ए तयारी दहा रुपयाची सोडली का? चला लग्नाची तयारी करायला म्हणा.
तू हिला सांग ना, लयच फडफड करते.
ए तू थांब ना ग.
अगं काय थांब ना, वाटो होय ना तुझ्या आयुष्याचं.
अरे तो
नाही होत ग, माझा जीव आहे त्याच्यात.
काय नाही होत तुला माहितीये का? जीव आहे त्याच्यात, खायला देईन का त्यो?
तो जीव किती बोलते, किती फडफड करते
देतोय तो.
तुझ्या घरी काय आहे सांग बरं मला जरा.
किती, ते आमचं आम्ही बघू ना, आम्ही दोघं.
अरे पण तिला खायला नको का? ती बघ कशी तिला खायला लागत ज्यादा. तुला माहितीये किती खाती ती? दहा चपात्या रोजच्या खाती ती.
अरे मी उपाशी राहीन पण तिला खाऊ घालेन.
दहा चपात्या खाते मी. काही बोलत होती, काही सांगू राहिली.
दहा दहा. अरे खरं सांगते.
तुझ्या वरच्या तीच खाते काय ना, म्हणून तुझी तब्येत अशी राहिली.
हा तीच खाती माझ्यावरच
मग ती आम्ही आमचं बघू, तू मध्ये तोंड घालू नको चमचा. जेवढा जीव आहे ना तेवढंच फाडफड कर.
चमचा. आता तुला ना माझ्या दादाच्या हाताने असा मार बशी का नाही बघ मग.
ए कोणाला मारती ग?
कोण तो दादा बिदा नाही कोण,
कोणाला मारती?
तू पण मला धाकात घेऊन राहिली ना.
हा तू शांत बसा.
दम तू पण, तू पण दम.
तू त्याला बोलायचं नाही, तुझा हक्क नाही त्याला बोलायला.
टाक दोन ठोके त्याच्यावर.
हा मारायचं नाही तिला, बहीण आहे ती माझी.
ऐक, ह्याची सुंदरीचं काय जास्त ऐकू नको. मी तुला काय म्हणतो माहितीये का, तुला मी सांगायचंच राहिलो.
काय?
आमची ती माळावरची जमीन होती ना, ती गेली रोज त्याच्या कामात.
हा हा
रोड होऊन राहिला ते मोठा, चौवेचाळीस लाख रुपये भेटणार आहेत मला या महिनाभरात.
हा का? हा बापरे,
चौवेचाळीस लाख, चौवेचाळीस लाख
चव्वेचाळीस लाख.
ते तर भेटणार.
हा
पुढचं सांगतो, आठ एकर शिल्लक राहणार आहे.
हा
आणि तुला तर माहिती आहे, मी एकूण एकच आहे.
ऐकलं का?
हा हिचं
ऐकलं
दाजी
काय ऐकलं मी दाजी.
मी आता.
मग चांगलं आहे ना.
मी आता अं,
असं दोन मिनिटं येतात तिकडं, आपण बोलू जरा.
बघ हे.
नको, मी दादाला सांगते.
पुढे मग समजलं ना?
हा.
हा.
दाजी चांगलाच आहे मग. एक काम करा, आपण तिकडे जाऊन बोलू, मी तुम्हाला सांगते चांगलं चांगलं.
आतापर्यंत तिखट तिखट मिरची सारखी बोलत होती ना, आता काय झालं तुला अचानक?
ऐका ना, जा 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 ना, ऐका ना.
ते मला चांगलं वाटलं ना दाजी म्हणून स्वीकारलं मी तुम्हाला.
हा का?
हा
मेवणी बाई काय म्हणते बघत हा?
जा ना तिच्या बरोबर, बघा ना.
बहुतेक आपलं लग्नाचं बघत असेल ते बरं का.
हा बघा बघा लवकर.
हा चला चला.
बर बर, बघा बघा लवकर.
बोल ना मेवणी बाई, काय म्हणते?
होय दाजी, मी कशी वाटते तुम्हाला?
हा चांगलं वाटते.
चांगली आहे ना?
हम्म.
मग एक काम करता का, दीदीला द्या सोडून, आपणच घेऊ करून लग्न.
काय काय लग्न?
हा
काय तू काय डोक्यावर पडली का? पाच वर्ष झालं मी तिच्यावर प्रेम करतोय, मला लग्न करायचं ती संगच लग्न करायचंय.
अहो ऐका तर खरी, तुम्हाला माहिती, अहो ती कुठं दहा चपात्या खाती, मी कुठं एकच खाते.
काय? अरे खाऊ दे ना, पण तुझं काय जातं? मी दहा काय त्याला वीस चपात्या खाऊ घालीन, मग होणारी माझी बायको आहे ती.
ते मी काय म्हणते, ते ते द्या सोडून, आपली ते खरंच आहे का जमीन जाणार आहे का?
हम्म. हम्म. आपली माझी माझी जाणार नाही, गेली फक्त पैसे यायचे बाकी इथं चौवेचाळीस लाख.
हा खरंच चव्वेचाळीस लाख. हा चौवेचाळीस लाख आणि ते आठ एकर ते शिल्लक.
आ माझी ती आठ एकर शिल्लक माझी, आपली नाही, तुझ्या बहिणीची आणि माझी.
हा ते आपली आपलीच आहे ती आठ एकर शिल्लक. आणि
तू नको विषय घेऊ मध्ये डोक्यात.
अहो मी पण आहे ना, मी लहानी बहीण आहे तिची.
हा तिथपर्यंतच राहा.
हा तर ते आठ एकर शिल्लक
आठ एकर चौवेचाळीस लाख आणि एकोणता एक.
आणि एक कोणता एक.
हा मग एवढं ऐकायचं होतं तेवढं ऐकलं ना, मग जास्त तोंड का वा असं वाच वाच करू नको.
हा म्हणजे ते काय असं
जेवढं हा तुला बोलता येतं ना तेवढंच बोलायचं. हा
काय ना माझ्या हातावरच आहे ना, याला कसं हातावर घ्यायचं बघतेच मी.
काय म्हणले?
अहो म्हणलं मी काय म्हणत होते तुम्हाला, ते दीदीचं द्या सोडून त्याचं.
काय येडी झाली का? जीवापासून प्रेम करतो मी तिच्यावर, पाच वर्ष झालं प्रेम करतोय, पाच. सोडूच शकत नाही. तो भाव येऊ नाही, तू येऊ नाही तर कोणी बी येऊ, तुमचं सगळं गाव जरी आलं ना तर गावासमोर तिला घेऊन जाईन, समजलं का?
मी काय मी काय नाही लग्न होऊन मस्त.
परत जर डोकं चाललं ना तो जीव कमी तुला मग सांगितलंय, कोंबडून फडफाड फडफाड नाही करायची. आणि चौवेचाळीस लाख आणि त्रेचाळीस ते मग बघा.
अहो मी मी कसं तुमच्यासोबत प्रेमाने बोल राहिले, तुम्ही जरा प्रेमाने घ्या ना.
प्रेमाने तुझ्यापाशीच प्रेम ठेवू, मा मला प्रेमाने घ्यायचंच नाही तुला बाई, तू तुझ्यापाशीच प्रेम दाखव. हा समजलं ना?
नाही सांगून द्यायचं काय नाही, खरंच प्रेम दिसतंय याचं. जाऊ दे मारू दे, मी दुसरं
काय म्हणली?
काय नाही म्हणलं, खरं प्रेम आहे तुमचं तेवढं.
हा आहे ना मग. मग आता लग्नाला आहे ना कलावरी हो आमच्या, समजलं ना?
हा
परत जर मग तोंड घातलं ना कोंबडीवानी.
ते ऐका ना, तुमचा कोणी भाऊ बिऊ असा एकोणता एक
काय कोण नाही, एकटाच आहे मी.
नाही म्हणजे दुसऱ्या चुलत्या काक्याचा कोणाचा हा म्हणलं जर असं तुमच्या म्हणे असन जमीन गेलेली आठ एकर.
तुला पाहिजेच का? नाही नाही असला तसा तर सांग ना तुला, जमीन गेलेली आठ एकर असला तर. हा हम्म, चल तुझी दीदी वाट बघत असं ना, चल.
बर बर चालेल. हा
वेळ झालं गेली ही त्यांना घेऊन.
आले तुम्ही परत?
लय दम लागला मला आत्ता.
दम लागला?
हा.
काय कुठं गटारात टाकाय गेलते काय?
ते होय का तुम्हाला सोडून तुमच्या बहिणीलाच पटू राहिलाय.
काय?
हा, पण मी काय म्हणतो तुम्हाला, एक मिनिट ऐकून घ्या निशाबाई.
बोला. हा बोला बोला ऐक.
त्याची वावर बिवर कुठं काही गेलं नाही, त्याला आठ एकर नाही आणि त्याच्यात कुठं चाळीस लाख नाही आले, चव्वेचाळीस लाख बी नाही आले.
हम्म.
तो आहे ना अशा.
खरं खरं सांगतो काय?
अहो खरंच त्याला काहीच नाही, त्याला दीड एकर वावर आहे फक्त.
दीड एकर वावर आहे.
हा, तुमचं आहे ना आयुष्याचं वाटोळ होईल. तुमच्या भावाला जरा समजून सांगा. हा,
बरोबर आहे. प्रेम तर आहे बरं का आमचं पाच वर्षाचं, पण त्याने जर माझं आयुष्याचं वाटोळ केलं तर?
तुम्हाला काय सांगायचं.
बापरे.
हा, लय बेकार आहे तो पोऱ्या.
हा ना.
तेव्हा शपथ. हा, तिकडं पटीत तुमची बहीण.
बहीण पटवताय.
तो म्हणतो तिला तिच्या संगत म्हणतो लग्न करू आपण दोघं जण.
पट पट
हा बाई आला, हा बाई आला, आला पुढं.
इकडे उभा राहा, इथं इथं उभा राहा तू. जाऊ नको आता, आता तुला जाऊन देत नाही.
हा, जाऊ देत नाही. हा,
आता सगळं ऐकलं, काय सांगत होता
काय ते तुला आठ एकर आहे? हा, कुठे गेली तू रोड मध्ये काय?
तुला माहिती का? तुला विचारून सांग का सगळं?
हा, मला माहिती, मी शेजारी तुझ्या वाल्या.
तुला विचारून सांग का?
सचा तू खरं सांगा.
हा,
दाजी, आठ एकर नाही,
हा
दीड एकर आहे त्याला.
दीडच.
ती बी जिर बाग आहे, ती नाही जिरायती.
सचा तू खरं सांगा, माझ्यासोबत प्रेमाचं खोटं नाटक केलं ना तू?
अजिबात नाही.
मग
ह्यो काही बी सांगतोय.
मी कस काय काय सांग.
तू आता
तुला भरसा माझ्यावर घ्यायच्या होय.
हा
तू आता तिला पटवीत होता ना?
ती मला पटित होती, मी म्हणलं अजिबात नाही. अय, सांग खरं सांग. तीच मला पटित होती माहिती आहे का?
नाही, तो मला पटित होता.
ती माझी बहीण आहे, ती खोटं नाही बोलणार.
बघ
तू खरं सांगायचं, खरं सांगायचं.
साईडला घेऊन कोण गेलत?
हा ती घेऊन गेली ती.
साईडला घेऊन कोण गेलत?
मी घेऊन गेलते, पण मी त्याविषयी चांगलं सांगत होते, माई बहीण अशी, माई बहीण तशी, तिला फुलात ठेवा, आमक तमक नाही का. पण हे काय म्हणे, तिला ती सोडून आपण दोघंच लग्न करू.
बाई
बघ
असं मी म्हणलं नाही. ती म्हणली माझी बहीण दहा चपाती खा वीस खाऊ दे म्हणलं, तिला सांभाळणार पाच वर्षाचं प्रेम आहे.
आ, काही काही खोटं सांगत.
तू खोटं बोलला ना?
नाही.
खोटं केलं माझ्यासोबत प्रेमाचं नाटक? हा
दीड चक्कर वावर आहे, कायला करती बाई वाटुळा.
उठ. तू खरं सांग, खरं सांग. हा खरं बोल.
अरे मी काय सांगतो तुम्हाला?
हा खरं सांग.
हा
हा जा पळ बरं तू, जा
साव भांगार येतो
तुला तुला माझ्या संग नाही लग्न करायचं का?
जा इथून. नाही लग्न करायचं, जा तू.
नाही
नाही
नाही करायचं,
लग्न बिग्न काय नाही होणार, होणार
करणार नाही?
नाही करणार मी.
नाही.
खरं प्रेम नाही?
नाही, तू खोटं बोलला.
नाही.
चल तू तयार झालती ना चल.
ए, जा तिकडं, काय तिकडं
जा, पळ.
माझ्या संग.
जा, पळ, पळ.
तयार झाला.
काय माणसं असते बाई.
नाही येते काय तर आठ एकर आणि चव्वेचाळीस लाख रुपये.
हा पाच. तू खरं सांग, त्याच्यासोबत काय काय बोलत होती? खरं सांग.
अगं मी तुझ्याविषयी सांगत होते, माझ्या दीदीला फुलात ठेव, असं कर तसं कर.
तसं बोलत होते नक्की?
हा हा
किती खोटं बोलतो राव. पाच वर्ष झालं ग, पाच वर्ष झालं माझ्यासोबत येतो.
बघ ना, वरून तू आत्ता ऐकलं नाही काय म्हणलं मला, जाऊ दे तिचं, जाऊ दे आपण करू.
बघ ना, हा काय मला सांभाळणार आहे मग? माझी चूकच झाली बरं का ग.
तुला म्हणत होते नको विश्वास ठेवू त्याच्यावर.
आता मला तरी काय माहिती, मला वाटलं नाही का लावीन जीव. पाच वर्ष झालं ना आम्ही सोबत आहे, म्हणून वाटलं होतं ग. जाऊ दे, सॉरी. बस इथं, मी पाणी पिऊन येते. हा. हा हा.
कस काय नेपटीला साच्याला. तसं पण मी आहे ना सगळी चौकशी काढून घेतली होती, मला माहीतच होतं याच्याकडं काय नाही म्हणून. त्याच्यामुळं कसं भावाला सांगायची गरज नाही पडली आणि इकडंच याचा विषय निपटून टाकला. मी काय लग्न होऊन दिलं नाही. मी पण बघन ना तर चांगलाच बघन, असा भंगार नाही बघायची. हं.